पावसाने उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. राज्य सरकारनं तब्बल बत्तीस हजार कोटींचे मदत पॅकेज जाहीर केलेलं आहे आणि आता पुढील पंधरा दिवसात अकरा हजार कोटी थेट तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. नमस्कार मंडळी, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात Niti Katta. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं दिलेल्या मोठ्या मदतीबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता मदतीबाबत महत्त्वाची घोषणा केलेली आहे. राज्यात गेल्या काही महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टरवरील शेतीचं नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं. यापैकी आठ हजार कोटी रुपयांचं अर्थसहाय्य आधीच वितरित झालं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर सांगितलं की शासन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आणखीन अकरा हजार कोटी रुपयांच्या मदतीला मंजुरी मिळाली असून ही रक्कम पुढील पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. ते पुढे म्हणाले की या मदतीसाठी निधीची कोणतीही कमतरता नाही आणि नव्वद टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत पोहोचवण्याचे आदेश दिलेले आहेत. याचबरोबर मुख्यमंत्री फडणवीस यांनी शेतमालाच्या खरेदीबाबतही मोठी घोषणा केलेली आहे. ते म्हणाले, राज्यातील नाफेड आणि शासकीय खरेदी केंद्रावर नोंदणी सुरू आहे. शेतकऱ्यांनी आपला माल केवळ शासकीय दराने खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांनाच विकावा. यामुळे पारदर्शकता राहील आणि शेतकऱ्यांचा हमी भाव मिळेल. पूर्वी व्यापारी शेतकऱ्यांकडून कमी दरामध्ये माल घेऊन सरकारला जास्त दराने विकत असत, पण आता नोंदणी प्रणालीमुळे ती अनियमितता थांबलेली आहे. राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठं पाऊल उचललेलं आहे. आतापर्यंत आठ हजार कोटींचं वितरण पूर्ण आणि पुढील पंधरा दिवसात आणखीन अकरा हजार कोटींची थेट मदत येणार आहे. यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळणार आहे. शासन तुमच्या पाठीशी उभं आहे. फक्त नोंदणी पूर्ण करा आणि हक्काचा लाभ नक्की मिळवा. तुमच्या परिसरात ही मदत मिळाली का? खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण इतर शेतकऱ्यांना ही माहिती नक्की पोहोचवली पाहिजे. धन्यवाद.